मित्रांनो, आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे बासरीवाला मुलगा आणि गावकरी. चला तर मग सुरू करूयात. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट. एका गावात उंदरांचा फार सुळसुळाट झाला होता. घरात, दुकानात, शेतात नुसते उंदीरच उंदीर. त्यामुळे अन्नाचे नुकसान होत होते. कोणत्याही परिस्थितीत उंदरांचा नाश करायचा असे सर्व गावकरी मिळून ठरवतात. पण अनेक उपाय करूनही उंदरांचा नाश काही होत नाही. ही गोष्ट शेजारच्या गावातील एका बासरीवाल्याला कळते. तो या गावात येतो व गावकऱ्यांना सांगतो की मी या उंदरांचा बंदोबस्त करतो, तुम्ही मला त्या बदल्यात 100 सुवर्णमुद्रा द्या. गावकरी तयार होतात. मग तो बासरीवाला बासरी वाजवत गावात हिंडू लागतो. त्याच्या बासरीच्या सुरांमुळे सर्व उंदीर त्याच्याकडे आकर्षित होतात व त्याच्या मागे धावू लागतात. तो तसाच नदीत जातो. त्याच्याबरोबर उंदीरही पाण्यात जातात आणि पाण्यात बुडून मरून जातात. बासरीवाला गावकऱ्यांना आपली बिदागी मागतो. मात्र गावकरी 100 सुवर्णमुद्रा द्यायला नकार देतात. बासरीवाल्याला गावकऱ्यांची लबाडी कळून येते. तो म्हणतो, ठीक आहे, आता मी तुम्हाला कशी अद्दल घडवतो ते पहाच. तो पुन्हा बासरी वाजवत गावात फिरू लागतो. यावेळी त्याच्या बासरीचे सूर ऐकून लहान मुले त्याच्याकडे आकर्षली जातात. ती त्याच्या मागे धावू लागतात. गावकऱ्यांना भीती वाटते की उंदरांप्रमाणे तो आपल्या मुलांनाही नदीत नेऊन बुडवेल. त्यामुळे गावकरी त्याला थांबवून 100 सुवर्णमुद्रा द्यायला तयार होतात. तात्पर्य काय, तर उपकार करणाऱ्याशी कधीच कृतघ्न वागू नये. मित्रांनो, गोष्ट आवडली का? मग लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन गोष्टी तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. Thank you.